एमआयएम पक्षाच्या कार्यालयामध्ये पक्षाचा वर्धापन दिन सोहळा थाटात संपन्न. एमआयएम पक्ष कार्यालयामध्ये एमआयएम पक्षाचा वर्धापन दिन सोहळा दिनांक 2 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजल्याच्या दरम्यान संपन्न झाला. बीड येथील एमआयएम पक्षाचे मुख्य कार्यालयात पक्षाचा 66वा वर्धापन दिन पक्षाचा झेंडा फडकवून मोठ्या थाटात संपन्न झाला. एमआयएम पक्ष मौलवी अब्दुल वाहिद अली ओवैसी यांनी 2 मार्च 1957 रोजी स्थापन केला होता. त्या पक्षात त्यांचे पुत्र सालारे मिल्लत सुलतान सलाहुद्दीन ओवैसी यांनी पक्षाचा धुरा आपल्या हातात घेतली. त्याच्यानंतर आज मितीला खासदार आणि जनतेसाठी लोकसभेमध्ये धडाडणारे तोफ म्हणून सर्व परिचित असलेले बॅरिस्टर अल्हाज असदुद्दीन ओवैसी आणि त्यांचे बंधू आमदार अकबरुद्दीन ओवैसी समर्थपणे सांभाळत आहेत. पक्षाच्या स्थापनेपासून आतापर्यंत गेल्या 65 वर्षात राजकारण, समाजकारण सतत सक्रिय असणारा पक्ष म्हणून एमआयएम पक्ष आपली वाटचाल यशस्वीपणे करत आहे. बीड जिल्हा पक्ष कार्यालयामध्ये जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शेख शफीक यांच्या हस्ते पक्षाचा झेंडा फडकवून ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.